आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या महिला आघाडीच्या शहर अध्यक्षपदी आशा हटकर. पूर्णा प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शनिवारी पूर्णा शहर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी श्रीमती आशा रवींद्र हाटकर यांची निवड करण्यात आली. ही घोषणा सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांनी केली. हा वाढदिवस सोहळा रमाई नगर येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैजनाथ दीपक हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नारायण भगत, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा रचना भालेराव, शहराध्यक्ष आनंद कनकटे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी श्रीमती आशा हटकर यांनी निवड झाल्याबद्दल पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर, तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, महिला तालुका अध्यक्ष रचना भालेराव यांचे आभार मानत पक्षासाठी मोठ्या हिरिरीने काम करण्याचं यावेळी त्यांनी आश्वासन दिलं. यावेळी देविदास तुपे, आनंद निकाळजे, MD Shiraj, Anand Ramji Jondhale, Milind Londhe, Ankush Manjare, Govind Gajbhire, Sunil Bhalerao, Dhamma Kamble, Pawan Pandit, Bhagoji Gaikwad, Subhash Sonule, Sanjay Chavan, Bhimrao Shinde, Yashwant Pundge, Laxmibai Gaikwad, Shantabai Dhule, Vaijnathbai Waghmare, Kamlabai Pandit, Saraswatibai Shankar Dhage, Vandana Dipke, Ashabai Tupe, Geetabai Jondhale, Chandrakalabai Nikalje, Pranali Tupe, Sujata Tupe, Vandana Jondhale, Jyoti Ingole, Anita Karale, Sangitabai Tribhuvan यांच्यासह महिला शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी महिला मंडळासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज पूर्णा येथे माननीय अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब व राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वात सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष नव्याने रुजू झालेले माननीय चक्रवर्ती दादा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली माझी सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष पदी निवड केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. पूर्णा शहराध्यक्ष पदी निवड केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. तालुका अध्यक्ष रचना भालेरावताई व तालुका अध्यक्ष आनंद कनकुटे, शहराध्यक्ष कनकुटे व आपल्या सर्व उपस्थितीत मी आपले आभार मान्य करते.
मॅडम, कोणते कोणते पक्षामध्ये तुम्ही आले, काय काय करणार पुढे?
समाजातील वंचित कमजोर वर्गातील लोकांचे कल्याण, सशक्तीकरण आणि सामाजिक न्याय वाढ देणे अध्यक्ष यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला त्याबद्दल मी खरोखर त्यांचे विश्वासपात्र ठरेल व पदाचा मान ठेवेल, हं? संघटन वाढवेल.
शहराध्यक्षपदी महिला आघाडीची शहराध्यक्ष पदाची निवड केलेली आहे, काय सांगणार आहात?
आज प्रथमतः सुनील तटकरे दादाचा वाढदिवस आम्ही साजरा केला. त्यानंतर पूर्णा शहरातील रमाईनगरमधील आशाताई हटकर, श्रीमती आशाताई हटकर यांची नियुक्ती शहराध्यक्षपदी करण्याची बऱ्याच दिवसापासून चालू लागले आमचं, ते आज आम्ही नियुक्ती केली. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मला असं वाटते की आशाताई सामाजिक कामामध्ये, सामाजिक न्याय विभागाचे बरेचसे कामामध्ये संघटनेला आणि पक्षाला जोमाने काम करून पुढे नेण्याचं काम करेन. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जे काय मागासवर्गीयाचे प्रश्न असते ना, सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येणारे विद्यार्थ्याच्या स्कॉलरशिपसाठी म्हणू, विद्यार्थ्याच्या वसतिगृहासाठी म्हणू किंवा कॉलेजच्या इतर काही समस्या असताना किंवा तहसीलच्या काही समस्या असताना, तर अशा बऱ्याचशा समस्यासाठी आमच्या रचनाताई व आजच्या नवनिर्वाचित शहराध्यक्ष आशाताई हटकर या दोघी मिळून महिलाचं संघटन बरचसं पूर्णा शहरामध्ये वाढवण्याचं व तालुक्यामध्ये वाढवण्याच्या कामामध्ये राष्ट्रवादीला एक चांगलं व्यक्तिमत्व भेटलं आम्हाला. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा पूर्ण तालुक्यामध्ये आणण्याचं काम आम्ही करू आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये सुद्धा आम्ही राष्ट्रवादीसाठी भरपूर काम करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलून दोन शब्द थांबतो.